बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मुरुडमध्ये महाविकास आघाडीची जोरदार निदर्शने. बदलापूर येथे चिमुरडीवर झालेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध आणि नराधमाला तत्काळ फाशी द्या अशी मागणी करत मुरुडमधील महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मुरुड शहरातील पुरकर नाका येथे काळे झेंडे दाखवून व काळ्या फिती बांधून जोरदार निदर्शनं केली. भर पावसात ही निदर्शने करण्यात येत होती. बदलापूर येथील एका शाळेत तेरा ऑगस्ट रोजी अत्यंत लहान मुलीवरती शाळेतील शिपाई कामगाराने अमानुष अत्याचार केले. ही घटना उघडकीस येताच संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून महाराष्ट्रातील महाविकास आघाडीने शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र न्यायालयाच्या आदेशामुळे हा बंद मागे घेण्यात आला आहे. परंतु जागोजागी मूक निदर्शने करण्यात निर्णय महाविकास आघाडीकडून घेण्यात आला होता. त्यानुसार मुरुडमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख नौशाद दळवी, बाळकृष्ण गोंजी, अमित गोंजी, रुपेश मुळेकर, रुपेश जामकर, संतोष सावंत, हाफिज कबले, दीपाली जामकर, राहिल कडून, राजा सोडेकर, अलिबाग मुरुड मतदारसंघ संपर्क प्रमुख प्रमोद भायदे, शहर प्रमुख आदेश दांडेकर, तालुका संघटक कुणाल सतवडीकर, काँग्रेस महिला तालुका अध्यक्षा वासंती उमरोटकर, इस्माईल शेख, अस्लम हडले, नांदगाव सरपंच सेजल घुपकर, विक्रांत कुबल, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले पाहायला मिळाले.
विकृत घटना बदलापूरमध्ये झालेली आहे, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही येथे जमा झालेले आहोत. ही जी विकृत घटना घडलेली आहे, ही विकृत घटना एवढी अमानुष आहे की त्या आरोपींना ताबडतोब फाशीची शिक्षा व्हावी अशी जनतेची इच्छा आहे. परंतु लोकशाही संविधानाप्रमाणे आम्ही लोकशाहीचा आदर करणारे आहोत, घटनेचा आदर करणारे आहोत. परंतु आमची अपेक्षा आहे की जे आरोपी आहेत त्यांना ताबडतोब शिक्षा व्हायला पाहिजे. खरं तर दुर्दैव म्हणावं लागेल, आम्ही कोर्टाचा अवमान करीत नाही, आम्ही कोर्टाचा आदर करणारी लोक आहोत. ज्या तत्परतेने उच्च न्यायालयाने काल जो आजचा आमचा बंद होता तो बंद रोखण्यासाठी किंवा बंद करू नये म्हणून ज्या ऑर्डर्स काढल्या त्याचा.
आम्हाला अतीव दुःख झालेलं आहे. आम्ही लोकशाही देशामध्ये राहतो आणि हा आमचा मूलभूत अधिकार आहे आंदोलन करणे किंवा एखादी दुर्दैवी घटना, चुकीची घटना घडली असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवणे हा आमचा संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे. पण आज असं आम्हाला वाटायला लागलं आहे की देश खरोखर लोकशाहीच्या कडून हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे. आमचे नेते माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे नेहमी म्हणतात की लोकांनी या संदर्भात आवाज उठवायला हवा आहे की खरोखर आम्ही आता लोकशाहीत आहोत की हुकुमशाहीकडे आमची वाटचाल वाटचाल चाललेली आहे. आणि आज सर्वसामान्य माणसाला या संदर्भात वाटायला लागलेलं आहे की एवढी दुर्दैवी घटना घडली असताना त्याचा निषेध करण्यासाठी पण जर आम्हाला म्हणजे बंधनं येत असतील, आम्ही त्याचा निषेध करू नये, आम्ही त्याच्या विरोधात बोलू नये, आम्ही आमचा तोंड तोंड बंद ठेवायला हवा आहे. असं जर होत असेल तर याच्यासारखं दुर्दैव या आपल्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये आपण पाहिलेला नाहीये.